संसार उपयोगी वस्तू फक्त दहा रुपयामध्ये खरेदी करा, फक्त दहा रुपयामध्ये. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. मामा, मामी, काका, काकू, नाना, नानी, काका, मावशी, बाबा,
येडेश्वरी काय येरमाळा
येडेश्वरी येडेश्वरी
आपल्या लाडक्या लेकरांना घेऊन जावा.
येरमाळा येरमाळ्याला आलोय.
येडाई कुठं आला सांगा?
कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
येरमाळा
आपल्या चावरीवर, वस्तीवर, माळावर, संघावर आणा.
येरमाळ्याला आला, देवीला आला, आता दर्शनाला चालला
म्हणा आपल्या बाजारामध्ये
लय अंधार पडलाय,
आता तिकडे वर चालत जायचंय.
येडेश्वरीला आलोय, जिथे कुठलीही संसार उपयोगी वस्तू, चांगली
अंधार पडलाय, पडलाय
हो, तिकडे वर जायचं चालत.
वस्तू फक्त दहा रुपयाला मिळते.
मित्रांनो, अंधार पडलाय बघा.
लक्ष्मी
होय, अंधार पडलाय.
असं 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 असं
किती अंधार पडलाय बघा.
कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
बघा, चालायला लागतंय, केवढ्या पार आहे.
हा, केवढ्या पायऱ्या त्या.
कोरडा पायऱ्यात बघा आता. चला
चालायच लागतंय तेवढं.
चालणार का रे?
चला, बर बघू आता. चला, कोण कोण जातंय वर?
कोण कोण नाही.
तू नाही काय?
ए मी येणार आहे की.
तू खाली उतरली का गाडीतली जोश?
हा
कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
चला, आले. ए काचावर घ्या,
कोणतीही वस्तू फक्त दहा रुपये.
काचा लॉक करा काचा.
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. बाजारामध्ये पंधरा ते वीस रुपये किमतीला मिळणारी वस्तू आमच्या स्टॉलवर फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये.
काय? ए चल माव्या.
आपल्या संसाराला लागणाऱ्या सर्व प्रकारच्या वस्तू, एक वस्तू दहा रुपयामध्ये. पाण्याला घ्या, ब्रश घ्या, फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
चला मित्रांनो, वर गेल्यावर धावतो आता तुम्हाला. तुम्ही पण हो का, कमानी पशी आलो इथं, वर जाऊया आता. चला.
इथं पण पायऱ्या, इथं पण दम लागायला लागला आज. आणि तुम्हाला तिकडे सोडत होतं.
आणि पुढं आलो सगळे. चला चला अजून चला
आपल्या तसला चुक नाही दिसत. मागं बघ की मागं एकदा. गिरजा, मागं बघ की एकदा. मागं बघ की.
चला.
कसला व्ह्यू आहे ना ग. हे बघ.
पुरुषबाळ
कोण गर्दी नाही, बरं झालं.
अंधार पडलाय, काहीच गर्दी नाहीत.
बरोबर.
बरं झालं गर्दी नाही. बरोबर लगा गर्दी आहे तिकडे बघ. होय लगा.
हे फुल असतं इथं. हे वरून माणसं जाते तिकडं, काहीच नाही वर. चला लाईन मध्ये वर. चला दर्शन झालं एक नंबर मित्रांनो. उघडून आलोय बाहेर. आता मोबाईल आतमध्ये काय अलाउड नव्हता म्हणून बंद केलं.
चला आता दर्शन चाललं. आता एक तीन दर्शन केले.
कुठलं कुठलं
तीन देव झाली का ना? नाव सांग बरं, तुला माहिती का?
सांगायचं असतं ते बाई.
तीन तर नाव आहे त्या देवाचे. तीनच दर्शन केले, तीन नाव आठवना तुला?
तीन नाव सांग
तीन माहित नाही.
थांबा रे.
एक एक डी नाही एवढंच माहित आहे. एक
एडी बाई येडेश्वरी तुळजापूर.
येडेश्वरी. हा,
अजून ते श्रीरामचं, हा तुळजापूर आहे.
तुळजापूरची
आणि ते एक श्रीरामचं काय तर होतं महादेवचं.
महादेवाचा रामलिंग होत ग. रामलिंगला रामलिंगला गेलतो.
एक बाबा बघ इथनं कसला अंधार दिसतोय मित्रांनो. बघा लाईट लाईट आता बघा बघा इथं कसलं बी वाटतंय मित्रांनो. ऊन. मला लिहायला वाटतंय.
गेलं काय?
होय रे,
चला, अंधार पडला, कोणच नाही रस्त्याला, आम्हीच आहे फक्त. हो का, मोकळंच आहे सगळं.
कोणच नाही, सगळं मोकळं. तुम्ही बघू शकता.
चला लवकर.
चला झालं. तर चला बघा मस्तपैकी दर्शन झाले सगळ्या देवांचं. इथलं तर तर चला बघा मस्तपैकी दर्शन झालं इथलं येडेश्वरीचं. आणि तिकडली पण दर्शन काय एवढे म्हणजे गर्दी असल्यामुळे लय आतून झाली नाही ती, बाहेरनं दर्शन घेऊन चाललो. आणि इथलं पण दर्शन मस्त आतनं झालंय, पण तिथं काय आतमध्ये मोबाईल न्यायला एंट्री नाही बरं का, त्यामुळं आतमधला लॉक काढला नाही. आणि आता चाललोय आम्ही घरी. तर चला बाय.
बाय बाय.